ज्यांच्या वडिलांनी मंडल आयोग लागू केला ते जरांगेंना पाठिंबा देत आहेत, प्रकाश शेंडगेंचा सुप्रिया सुळेंवर हल्लाबोल. सुप्रिया सुळे यांना कोणी दगड मारला हा आमचा प्रश्न नाही, ते सरकार आणि पोलिसांनी पाहावं असं मत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त केलं आहे. आमचा सुप्रिया सुळे यांना सवाल आहे, ते जरांगेंच्या स्टेजवर गेल्यास कशाला? त्यांच्या वडिलांनी देशात पहिल्यांदा ओबीसी समाजाला मंडल आयोग लागू करून आरक्षण दिलं आणि त्याच आज जरांगेंना पाठिंबा द्यायला स्टेजवर जातात आणि याला शरद पवारांचा पाठिंबा आहे का, हा शरद पवारांना आमचा सवाल आहे, असंही शेंडगे यांनी म्हटलं आहे. जरांगे यांची कायद्याला धरून मागणी नाही, घटनेला धरून मागणी नाही. कोणीतरी म्हणतं गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही, त्यांच्या स्टेजवर सुळे जात आहेत. याबाबत आम्ही शरद पवारांची भेट घेणार आणि याबाबत त्यांना प्रश्न विचारणार असल्याचं शेंडगे यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांची मागणी कायद्याला धरून नाही, याबाबतीत कागदपत्रे माझ्याकडे आहेत. ॲडव्होकेट जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमध्ये कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. कुणबी वेगळे आहेत, मराठा वेगळे आहेत, त्यामुळे जी मागणी केली जात आहे ती घटनेला धरून नाही, असंही शेंडगे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.